उद्योगपती, व्यावसायिक आणि व्यवसाय नेत्यांसाठी सक्रिय व्यासपीठ यांनी आपली 50वी मासिक बैठक अत्यंत औचित्यपूर्णरित्या साजरी केली. ही बैठक समुदाय आधारित व्यवसाय विकास, परस्पर सहकार्य आणि प्रगतीसाठी एलबीएफच्या सतत योगदानाचा एक महत्त्वाचा टप्पा ठरली आहे. या विशेष बैठकीस विविध क्षेत्रातील अतिथी आणि सदस्य उत्साहाने उपस्थित होते. बसवेश्वर बँकेचे मंडळी, व्यावसायिक मंडळाचे अध्यक्ष व सदस्य, इंजिनियर्स असोसिएशन, सीए असोसिएशन आणि इतर नामांकित उद्योगपती उपस्थित होते. ही बैठक व्यवसाय सहयोग, ज्ञान वाटाघाटी आणि अर्थपूर्ण चर्चांसाठी एक व्यासपीठ ठरली. बोर्ड ऑफ ट्रस्टीचे अध्यक्ष Kiran Agadi यांनी त्यांच्या उत्साही भाषणात फोरमच्या यशाची माहिती दिली व सदस्यांच्या सक्रिय सहभाग व सततच्या पाठिंब्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. कार्यकारिणी अध्यक्ष Lingaraj Jagajampi यांनी बैठक सुरू केली आणि अतिथी व सदस्यांचे हार्दिक स्वागत केले. त्यांनी व्यवसायातील ऐक्य, नैतिकता आणि परस्पर विकासाचे महत्त्व अधोरेखित केले.
ಕನ್ನಡಮ್ಮದ ಎಲ್ಲ ಸುದ್ದಿ ಪ್ರಿಯರಿಗೆ ನಾನು Lingaraj Jagajampi, Lingayat Business Forum the ಅಧ್ಯಕ್ಷ ಹಾಗೂ ನನ್ನ ಜೊತೆ ವಿಜಯ್ ಪಾಟೀಲ್, ಸಚಿನ್ ಬೈಲ್ವಾಡ್ ಹಾಗೂ ರಾಜು ಶೀಗಿಹಳ್ಳಿ ಅವರಿದ್ದಾರೆ. ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕಾರಿಣಿ ಸದಸ್ಯರ ವತಿಯಿಂದ ತಮಗೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನಮಸ್ಕಾರ. ಕಳೆದ 4 ವರ್ಷಗಳಿಂದ Lingayat Business Forum ಇದು ಒಂದು ಲಿಂಗಾಯತ್ ಎಲ್ಲ ವ್ಯಾಪಾರಸ್ಥರಲ್ಲಿ ಒಂದು ವಿಶೇಷ ಒಗ್ಗಟ್ಟನ್ನು ತಂದು ಒಬ್ಬರಿಗೊಬ್ಬರಿಗೆ ಸಹಕಾರವನ್ನು ಮಾಡಿ ಅವರ ಒಂದು ವ್ಯಾಪಾರ ಹೆಚ್ಚಿನ ಶ್ರೇಯೋಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಲಿ ಎನ್ನುವ ಭಾವನೆಯೊಂದಿಗೆ ಹುಟ್ಟುಕೊಂಡ ಒಂದು ಏಕಮೇವ ಸಂಸ್ಥೆ. ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಅಥವಾ ಇಡೀ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಒಂದು ವಿಶಿಷ್ಟವಾದಂತಹ ಈ ಸಂಸ್ಥೆ ಇವತ್ತು ತನ್ನ 50ನೇ ಮಾಸಿಕ ಒಂದು ಸಭೆಯನ್ನ ವಿಶೇಷ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಆಯೋಜನೆ ಮಾಡಿದೆ. ಇದರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಮುರುಗೇಶ್ ನಿರಾಣಿ ಅವರ ಸುಪುತ್ರರಾದಂತಹ ವಿಜಯ್ ನಿರಾಣಿ ಅವರು ಬರ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಬೆಳಗಾವಿಯ ಉದ್ಯೋಗಿಕ ಒಂದು ಕ್ರಾಂತಿಯನ್ನ ಮಾಡಿರುವ ವೆಂಕಟೇಶ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಅವರು ಇವತ್ತು ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಗಳಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಈ Lingayat Business Forum ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ಉತ್ತರೋತ್ತರ ಅಭಿವೃದ್ಧಿಗಾಗಿ ನಾವೆಲ್ಲ ಲಿಂಗಾಯತ್ ವ್ಯಾಪಾರಸ್ಥ ಸಂಘಟನೆ ಏನಿದೆ ಅವರು ಎಲ್ಲರೂ ಬೆಳಗಾವಿಯ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಆಗಲಿ ಮತ್ತು ಸುತ್ತಲೂ ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕದಾಗಲಿ ಇದರ ಒಂದು ಏಳಿಗೆಗಾಗಿ ಶ್ರಮಿಸಬೇಕಾಗಿ ತಮ್ಮ ವಾಹಿನಿ ಮುಖಾಂತರ ಇಲ್ಲಿ ನಾನು ಮನವಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಧನ್ಯವಾದ. ಹೇಳಿಲ್ಲ.
अतिथी व्यंकटेश पाटील, MD Belgaum oxygen यांनी आपल्या भाषणात एलबीएफच्या नवोपक्रम आणि सहकार्याचे प्रयत्नांचे कौतुक केले. सदस्यांचे संवाद सादरीकरणाने महत्त्वपूर्ण योगदान दिलेल्यांचे सन्मान या बैठकीत करण्यात आले. सचिन बायलवाड, सचिव यांनी आपल्या सचिवीय घोषणेमध्ये पुढील कार्यक्रमांबाबत सदस्यांना माहिती दिली व सर्वांच्या सहकार्याबद्दल धन्यवाद व्यक्त केले. सभेच्या शेवटी महांतेश पुराणिक, सदस्यत्व समिती अध्यक्ष यांनी सर्व सदस्य, आयोजन टीम व प्रायोजकांचे आभार मानून बैठक यशस्वीरित्या समाप्त केली. वर्षानुवर्षे Lingayat Business Forum व्यवसाय उत्कृष्टता, नैतिक मूल्ये आणि सामाजिक जबाबदारी यासाठी मजबूत व्यासपीठ म्हणून उभे राहिले आहे. पुढील काळामध्ये LBF व्यवसाय सक्षमीकरण आणि समाजासाठी कार्य या उद्दिष्टाकडे पाऊल टाकणार आहे.
Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.